नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. यावर्षी संक्रांत कशावर आलेली आहे, कोणत्या रंगावर आलेली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, संक्रांत काळामध्ये कोणती कामे करावीत आणि कोणती कामं करणं वर्ज्य आहे, संक्रांतीचं वाहन, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, दान काय द्यावं आणि संक्रांती काळात अजून कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलतो, परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभयोगाला मकर संक्रांती असं म्हणतात. म्हणजे सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्याला मकर संक्रांत असं म्हटलं जातं आणि आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदानं साजरा करत असतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि हा उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो, त्यामुळेच मकर संक्रांत अगदी विशेष मानली जाते. इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की त्यामध्ये येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. आणि आपलं मराठी नवीन वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असलं तरीसुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी महिनेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. मराठी महिन्यांप्रमाणे मकर संक्रांत ही दरवर्षी दहाव्या महिन्यात म्हणजे पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यात मकर संक्रांत ही जानेवारी महिन्यात येत असते. आणि या सणाचे एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण शक्यतो चौदा किंवा पंधरा जानेवारीलाच येतो. त्यातल्या त्यात तेरा किंवा पंधरा जानेवारीला मकर संक्रांत येणं असं क्वचितच घडतं. मात्र नेहमी हा सण चौदा जानेवारीला साजरा केला जातो. यंदा मकर संक्रांतीचा जो काही पुण्यकाळ आहे तर तो शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण अकरा बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ तुम्हाला सांगते तर बघा, संक्रांतीचा पुण्यकाळ हा तीन वाजून सहा मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत आहे, म्हणजे सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत आहे. आणि हा तीन वाजून सहा मिनिटं ते सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत पुण्यकाळ मानला जातो. या कालावधीमध्ये तुम्ही दानधर्म करू शकता. संक्रांत ही दुसरी तिसरी कोणी नसून ती एक देवीचं रूप आहे आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. सूर्याचं मकर संक्रमण बाल बालवकरणावर होत असल्यानं वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीनं पिवळं वस्त्र परिधान केलेलं असून हातामध्ये गदा घेतलेली आहे, केशराचा टिळा लावलेला आहे व वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाईचं फूल घेतलेलं आहे, पायस भक्षण करीत आहे, जातीने सर्प आहे, भूषणार्थ मोती धारण केलेले आहेत. वार नक्षत्र नाव मंदाकिनी असून पूर्वेकडून पश्चिमेला जात आहे आणि वायव्य दिशेला ती पाहत आहे. आता संक्रांतीचं फल काय आहे ते पाहूयात. तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जिथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या काळामध्ये दानधर्माला खूप विशेष महत्त्व आहे. तर पर्वकालामध्ये द दान म्हणजे नवीन भांडं, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोनं, भूमी, गाय, वस्त्र, घोडा या यथाशक्ती वस्तू दान कराव्यात. तसंच संक्रांतीच्या दिवशी कोरडा शिदा ब्राह्मणाला दान करायचा आहे किंवा गरजूला दान करायचं आहे. संकल्प करा, देवासमोर बसावं, आपल्या उजव्या हातात पाणी घ्यावं, हळद कुंकू अक्षदा फुलं ठेवावी, तुमचं नाव गोत्र तुम्ही बोलावं आणि या संक्रांतीच्या निमित्तानं औचित साधून मी मा माझ्याकडनं जे काही तुम्ही पदार्थ आहे ते तुम्ही दान करताय असा संकल्प करावा आणि ते दान तुम्ही गरजूला करू शकता. आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते किंक्रांत. तर किंक्रांत ही पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला आलेली आहे. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत नावाच्या राक्षसाला ठार मारलं आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केलं, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो. पंचांगात हा दिवस करिदिन म्हणून दाखवलेला आहे. संक्रांतीच्या दिवशी जी माणसं दान देतात आणि हव्यक करतात त्या वस्तू सर्व सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो. मग ते तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार कोणतंही दान करू शकता. रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, नेत्रदान, श्रमदान यथाशक्ती आपल्याला ही दान द्यायचे आहेत. त्याचबरोबर आपण भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी जे सुगड पुजतो, काही जण याला बोळकी म्हणतात तर काही जण खण असं सुद्धा म्हणतात. तर त्याप्रमाणे आपण सुगड पूजा करतो ती सुद्धा एक प्रकारचं दानच आहे. त्यामुळे तुम्ही सं संक्रांती काळामध्ये कधीही दानधर्म करू शकता. संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून सर्वात पहिली गोष्ट म्हणजे सूर्याला जल अर्पण करायचं आहे. म्हणजेच काय, सूर्याला अर्घ द्यायचा आहे. शक्य असेल तर तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं कुंकू, तीळ आणि लाल फूल टाकायचं आणि ते पाणी आपण सूर्याला अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे सूर्याला जल अर्पण केल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाची विशेष पूजा पण करायची आहे. त्यामुळं आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, उत्तम तेजाची प्राप्ती होते, आपलं आरोग्य चांगलं आणि निरोगी राहतं. सूर्यापासून मिळणारे लाभ देखील अनेक आहेत. आपल्याला जे काही ड जीवनसत्व मिळत असतं ते फक्त आपल्याला सूर्यप्रकाशातून मिळत असतं. तसंच आपण जरी सूर्याला नमस्कार केला दररोज तर आपल्याला चांगल्या आरोग्याची आणि निरोगी आयुष्याचे देखील प्राप्ती होऊ शकते. त्यामुळं तुम्ही शक्य असेल तर दररोज सूर्याला नमस्कार करा, सूर्याचा मंत्र म्हणा आणि तुम्हाला नक्कीच याचे फायदे होतील. तसेच या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान देखील करण्याला खूप महत्त्व आहे. तर तुम्ही देवदर्शनासाठी जाणं जर शक्य असेल तर तुम्ही जाऊ शकता.
तर आता बघा, ज्या लोकांना जाणं शक्य नाही देवदर्शनासाठी, नद्यांमध्ये आंघोळ करण्यासाठी, तर त्यांनी तीळ आणि गंगाजल मिसळून स्नान केलं पाण्यामध्ये, आंघोळीच्या पाण्यामध्ये घालून तरीही चालतं. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. त्यामुळे तुम्हाला जाणं शक्य नसेल तर तुम्ही असं घरच्या घरी देखील करू शकता. आता आपण पाहूया की संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला कोणती कामं वर्ज्य करायची आहेत. संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला कठोर बोलणं टाळायचं आहे, घरात वादविवाद करायचे नाहीत, कोणालाही अपशब्द बोलायचा नाही, शिव्याशाप द्यायच्या नाहीत. उलट सगळ्या जणांनी मिळून मिसळून आनंदाने आपल्या घरामध्ये हा सण साजरा करायचा आहे. सगळ्यांना तिळगुळ द्यायचे आहेत. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला असं म्हणण्याची संधी आपल्याला केवळ या सणालाच मिळते बरं का, म्हणून आपण हा सण निश्चितच साजरा करायचा आहे. तसंच तीळ आणि गूळ हे उष्ण असल्याने या थंडीच्या दिवसामध्ये आपल्या शरीरात आवश्यक उष्णतेची गरज तिळगुळ पूर्ण करतात आणि याच मुख्य कारणामुळे मकर संक्रांतीला तिळगुळ देण्याची परंपरा सुरू झाली असावी. त्याबरोबरच या संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला वृक्ष, गवत तोडणे ही कामंसुद्धा टाळायची आहेत. कोणत्याही झाडाची हानी या दिवशी आपल्याकडून होऊ नये याची काळजी घ्यायची आहे. तसंच गाई म्हैशीची धार काढणं हे सुद्धा वर्ज्य सांगितलेलं आहे. त्यामुळं जे शेतकरी लोक असतील त्यांच्या घरी दूध दुभतीची जनावरं असतील त्यांनी धारा काढायच्या नाहीत. आदल्या दिवशीच तुम्ही धार काढू शकता आणि ज्यांना शक्य नसेल त्यांनी त्या दिवशी काढल्या तरीही चालतील, कारण सगळेच नियम पाळणं आपल्याला शक्य होत नाही एखाद्या वेळेस. त्यामुळं आपण काय करायचं, हवं तेवढं जास्तीत जास्त नियम पाळण्याचा प्रयत्न नक्की करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी दात घासणंसुद्धा वर्ज्य सांगितलेलं आहे. पण आता हल्लीच्या काळामध्ये ही गोष्ट शक्यतो कोण पाळणार नाही. ज्यांना पाळायचं असेल त्यांनी पाळू शकता. पण बघा काय करू शकता तुम्ही, दात नाही घासले तरी पण आपण आता बघा बाजारामध्ये माउथवॉश मिळतात, त्यांनासुद्धा आपण आपले दात स्वच्छ करू शकतो. आणि ज्यांना शक्य नाही तर त्यांनी हा नियम पाळला तरी पाळला नाही तरी पण चालेल. तसंच या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन देखील करायचं आहे. तर अशा प्रकारे मी आत्ता जी काही कामं तुम्हाला सांगितली ती संक्रांतीच्या काळामध्ये पूर्णपणे वर्ज्य करायची आहेत. शक्य असतील तितकी कामं तुम्ही वर्ज्य करू शकता. त्याचबरोबर मकर संक्रांतीचा अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे सुगड पूजन. या संक्रांतीच्या सणाला सुगड पूजा करण्यालाही खूप जास्त महत्त्व आहे. ज्याला काही जण सुगड म्हणतात, बोळकी म्हणतात, खण म्हणतात. तर अशी घरातल्या प्रत्येक सुवासनीची पाच सुगड म्हणजे एक खण असं पूजायचं असतं. म्हणजे घरातल्या एका सुवासनी स्त्रियासाठी पाच सुगड असतात. तुमच्या घरामध्ये जेवढ्या सुवासनी स्त्रिया असतील त्यांच्या प्रत्येकी पाच पाच सुगड आपल्याला पूजायचे आहेत. त्या सुगडांमध्ये वौसा भरून त्याची पूजा केली जाते. मकर संक्रांत हा भारतातील असाच एक शेती संबंधित सण आहे. त्यामुळे या दिवसामध्ये शेतामध्ये जी काही पिकं आलेली असतात ना, ती आपल्याला या सुगडांमध्ये भरायची असतात. मग त्यामध्ये गव्हाच्या लोंब्या, ज्वारीचं कणीस, हरभऱ्याचं घाटे, घेवडा, वाटाण्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, बोरं, पेरूचे तुकडे, तीळ आणि गूळ हे पदार्थ आपल्याला या वौसामध्ये भरायचे आहेत आणि त्याची पूजा करायची आहे. तर हे सर्व साहित्य या दिवसामध्ये विपुल प्रमाणात उपलब्ध असल्याने वाणामध्ये त्याचा समावेश आपल्याला पाहायला मिळतो. तर असा सगळा ओवसा सुगडांमध्ये भरून त्याची पूजा केल्यावर हा सगळा ओवसा एखाद्या नवीन कपड्याने झाकून ठेवला जातो आणि मग जेव्हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात तेव्हा आपण हळदी कुंकवासाठी महिलांना बोलवतो तेव्हा ते एक एक सुगड एक एक वाण म्हणून दिलं जातं. अशा प्रकारे ओवसा त्या सुवासिनींच्या ओटीमध्ये दिला घातला जातो. हे सर्व वाण महिला वर्ग ज्या पद्धतीने एकमेकांना देतात त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील सवाष्ण स्त्रिया या दिवशी हे वाण देण्याकरता गर्दी करताना दिसून येतात. मकर संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूपच उत्साही आणि आनंदी आहे, कारण या दिवशी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम कधीही करू शकता, ज्यामध्ये महिला एकमेकींना हळदी कुंकू लावतात, एकमेकींना वाण देतात, तिळगुळ देतात, तिळगुळ घ्या गोडगोड बोला असं म्हणतात. काही जण वेगवेगळ्या भेटवस्तू पण देतात. तर तुम्हाला हा कार्यक्रम चौदा जानेवारीपासून ते रथसप्तमी आहे तोपर्यंत तुम्ही हळदी कुंकू करू शकता. संक्रांतीचा आदला दिव आदला दिवस म्हणजे महाराष्ट्रात भोगी या नावाने साजरा करतात. हवामानात उपलब्ध असलेल्या सर्व शेंगभाज्या, फळभाज्या आणि तिळाचा कूट घालून मिश्रित भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी आणि मुगाची खिचडी असे पदार्थ या दिवशी आवर्जून केले जातात. संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी आणि तिळगुळाचे विशेष महत्त्व असते, कारण संक्रांत येते हिवाळ्यात, त्यावेळी थंडीचं प्रमाण खूप जास्त असतं. त्यामुळं आपल्या शरीराचं तापमान गरम राहील असे उष्ण गुणधर्माचे पदार्थ आपण करून खातो. त्यामध्ये तीळ आणि गूळ हे उष्णता देणारे पदार्थ आहेत, त्यामुळे हिवाळ्यात जेवणात त्याचा समावेश आवर्जून केला जातो. बाजरीच्या भाकरीमध्ये सुद्धा तिळाचा गुणधर्म जास्त आहे, त्यामुळे भोगीच्या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी खाल्ली जात असावी. तसंच या दिवसात फळं आणि भाज्या ताज्या आणि रसरशीत असतात, त्याचा वापर करून आपण भोगीची भाजी करतो. या नवीन हंगामात आलेल्या सर्व पालेभाज्या, फळभाज्या आपल्या पोटामध्ये जाव्या यामागचा हा हेतू असावा. तसंच आपल्याला माहिती आहे का की संक्रांतीला काळा रंग घालणं खूप शुभ मानलं जातं. जेव्हा संक्रांतीचा सण असतो त्या दिवशी थंडी खूप जास्त प्रमाणात असते आणि आपण जर काळे कपडे घातले तर आपलं शरीर थोडं उबदार राहतं, म्हणजे थोडक्यात थंडीपासून आपलं संरक्षण होतं. कारण काळा रंग हा सूर्यापासून मिळणारी उष्णता जी आहे ती शोषून घेतो आणि आपलं शरीर उबदार ठेवतो. त्यामुळं आपण या दिवशी काळे रंगाचे कपडे घालणं गरजेचं आहे किंवा चांगलं मानलं जातं. फक्त लक्षात ठेवा, प्रत्येक वर्षी संक्रांती देवी वेगवेगळ्या रंगाचं वस्त्र परिधान करत असते आणि ज्या रंगाचं वस्त्र संक्रांती देवीने परिधान केलेलं असतं त्या रंगाचं व ते तो रंग आपण वर्ज्य करायचा असतो. तर यावर्षी पिवळ्या रंगावर संक्रांत आलेली आहे, त्यामुळं आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीत. संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे आपल्याला पिवळ्या शेडचा कोणताही ड्रेस किंवा कोणतीही साडी घालायची नाही. डोक्यात पिवळ्या रंगाची फुलं घालायची नाहीत. थोडक्यात काय तर या दिवशी आपण पिवळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. हा संक्रांत हा भारतीय सण आणि सौर कालगणनेशी संबंधित अतिशय महत्त्वाचा सण असून शेतीशी सुद्धा संबंधित आहे. मकर संक्रांतीपासून हळूहळू दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. मकर संक्रांतीच्या सणाला नववधूने हलव्याचे दागिने घालून जावं, तसंच याला तिळगुळ आणि आहेर देण्याची पद्धत महाराष्ट्रात आहे. म्हणजे जर तुमच्या मुलीचे लग्न झाल्यानंतर पहिली संक्रांत असेल तर तिच्यासाठी माहेरून ओवसा पाठवला जातो. त्यामध्ये साडी, सर्व शृंगार साहित्य, तिळगुळाचे लाडू असे पदार्थ किंवा हे सर्व साहित्य तुम्ही पाठवू शकता. किंवा तुमच्या घरामध्ये जर नवीन सून आली असेल तर तिच्यासाठी तुम्ही तिळवा करू शकता आणि हलव्याचे तिला दागिने घालू शकता. सर्वांना हळदी कुंकवासाठी बोलावू शकता. तुमच्या मुलीची किंवा सुनेची जर पहिली संक्रांत असेल तर हळदी कुंकवासाठी आलेल्या स्त्रियांना हळदी कुंकवाची डबी किंवा हळदी कुंकवाचे करंडे छोटे छोटे किंवा पॉकेटसुद्धा आपण भेटवस्तू म्हणून देऊ शकता. म्हणजेच वाण म्हणून सुद्धा तुम्ही या गोष्टी देऊ शकता. तसंच संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते आणि किंक्रांतीला आपल्या घरामध्ये जी काही लहान मुलं असतात ना पाच वर्षापर्यंत, त्यांना बोरनान घातलं जातं. या दिवशी लहान मुलांनाही काळ्या रंगाचे कपडे घालून हलव्याचे दागिने घालून चुरमुरे, बोरे, हरभरे, उसाचे तुकडे, गाजर, त्याबरोबरच छोट्या छोट्या गोळ्या, बिस्किटं हे सर्व त्यांच्या डोक्यावरती ओततात. तसंच या मिश्रणामध्ये लहान मुलांची आवडती चॉकलेट्सही घालतात. याला बोरनान किंवा लूट असं म्हणतात. बालकांच्या वयाच्या पाचव्या वयापर्यंत वर्षापर्यंत बोरनान केलं जातं. अशा प्रकारे बोरनान तुम्ही किंक्रातीपासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम तुम्ही संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या सणाविषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभारी.